दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती अगदी जल्लोषात साजरी करण्यात आली. शहर तसेच ग्रामीण भागात सर्वांनी शिवजन्म उत्सव साजरा केला. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या वणीमध्ये देखील मोठ्या जल्लोषात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तसेच इगतपुरी तालुक्यातील शिवप्रेमी तसेच गडकिल्लेप्रेमी असलेल्या कळसुबाई मित्र मंडळाच्या गिर्यारोहकांनी अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त इगतपुरीपासून 1500 किलोमीटर दूर अंतरावर जाऊन उत्तर प्रदेशातील अयोध्येत रामलल्लांचे दर्शन घेऊन बहुचर्चित ऐतिहासिक अयोध्या नगरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची शरयू नदीच्या पवित्र तीर्थाने तसेच इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थांनी अयोध्येतील साधू संतांकडून अभिषेक करून पूजन केले. अयोध्येत असलेल्या भारतरत्न स्वर्गीय लता दिदी मंगेशकर चौकात मंडळाच्या गिर्यारोहकांनी राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करत मराठी संस्कृती जपत महाराजांची जयंती देशभरात साजरी व्हावी या उद्देशाने 394वी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, आज या ठिकाणी मी त्यांना 19 फेब्रुवारी 2024 निमित्त मानाचा मुजरा करतोय. आज आम्ही या अयोध्या नगरीमध्ये आहोत. प्रभू श्री रामांच्या नगरीमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती निमित्ताने कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन या वीणा चौकामध्ये भारतरत्न लता मंगेशकर यांच्या नावावरती या चौकाचं नामकरण केले. या अयोध्येमध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणी आम्ही राजांची जयंती साजरी करीत आहोत.
शिवाजी महाराजांवरती जिजामातेने बालपणीच रामायण महाभारत यातील कथांचे संस्कार केलेले होते. त्या अनुषंगानेच राजांनी पुढे आपलं राज्यकारभार केला. तसं बघायला गेलं तर हिंदू धर्माची प्रचंड आस्था असलेले महाराज, त्यांच्यामुळेच आज प्रत्येक ठिकाणी देव मंदिरामध्ये आहे. असं म्हणतात की अगर शिवा न होता सुन्नत होती सबकी. त्यामुळे माझा हा ग्रेट असा राजा आणि 500 वर्षांच्या यवनांच्या गुलामगिरीतून मुक्त झालेला प्रभू रामचंद्र, त्यामुळे भागीरथ भाऊ मराठे यांनी संकल्प केला की आपली प्रभू रामचंद्रांच्या प्राण प्रतिष्ठेनंतरची पहिली शिवजयंती ही आपण अयोध्येमध्ये साजरी करू. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या भारतातील आता जे नवतरुण आहे ते हिंदू धर्माभिमानी, संस्कारित आणि सनातन धर्मावरती नितांत प्रेम करणारे असावे. आपल्या सर्वांना या जयंती निमित्ताने महाराष्ट्राची कुलस्वामिनी तसेच अयोध्या नरेश प्रभू रामचंद्र सत्सद विवेक बुद्धी देवो, आपल्या सर्वांना आयु आरोग्य ऐश्वर्य लाभो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तसेच निफाड तालुक्यात देखील एक गाव मिळून सर्वात मोठी शिवजयंती साजरी करण्यात आली. पंचक्रोशीतील छोटे मोठे गाव एकत्र जमून शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पवंदना करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून जंगी अशी मिरवणूक देखील काढण्यात आली होती. सतीश इंद्रेकर वणीसह भागीरथ आतकरी, इगतपुरीसह योगेश कर्डिले, निफाड, दक्ष न्यूज, nashik.